हैदराबाद गॅजेटच्या आधारे कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप सुरू होत असतानाच ओबीसी संघटनांनी नागपूरमध्ये एक मोर्चा काढून हा काळा जीआर रद्द करावा अशी आग्रही मागणी केली. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी हा ओबीसींचा मोर्चा नसून आधी काँग्रेसचा मोर्चा आहे असं म्हटलं होतं. मात्र ओबीसी संघटनांनी हा काळा जीआर रद्द करेपर्यंत आम्ही मागे हटणार नाही अशी भूमिका घेत सरकारला थेट आव्हान दिलेलं आहे. या सगळ्या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. खरं तर कुणबी प्रमाणपत्राचा निर्णय झाल्यानंतर मराठा अभ्यासकांनीसुद्धा हा मराठा समाजाला फायद्याचा जीआर नाही असं म्हटलं होतं. त्यामुळं मराठा विरुद्ध मराठा असा पण एक संघर्ष बघायला मिळत आहे. अर्थात तो वैचारिक पातळीवरचा संघर्ष आहे. तसंच या निर्णयामुळे ओबीसींचं कुठलंही नुकसान होत नाही अशी भूमिका ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी घेतली. त्यामुळे ओबीसींमध्ये सुद्धा दोन गटांमध्ये वैचारिक संघर्ष सुरू आहे. म्हणजे एका बाजूला मराठा विरुद्ध ओबीसी, दुसऱ्या बाजूला ओबीसीमध्ये वेगळे मतप्रवाह आणि मराठ्यांमध्ये सुद्धा मतप्रवाह आहेत. हे सगळं आपल्याला आज समजून घ्यायचं आहे. नागपूरच्या मोर्चानंतर ओबीसी आंदोलन कोणत्या दिशेने जाणार आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. मी आधी म्हटल्याप्रमाणे ओबीसींचे जे ज्येष्ठ नेते आहेत छगन भुजबळ यांना सत्तेत असल्यामुळे खूप मर्यादा येणार आहेत आणि येत आहेत. आपण आधीच्या पण व्हिडिओमध्ये बोललो होतो की भुजबळ मागे हटणार तर मग ओबीसींसाठी कोण झटणार असं आपण म्हटलं होतं. तर तोही विषय आपल्याला आज समजून घ्यायचा आहे. नमस्कार, आपण पाहत आहात News Yatra. मी संजय वरकड. आपण आज ओबीसी मोर्चाच्या निमित्ताने एक चर्चा करत आहोत. मुंबईमध्ये मराठा समाजाचं आंदोलन झाल्यानंतर आणि एकूणच मागच्या 2 वर्षामध्ये मराठा समाजाचं जे आंदोलन सुरू होत आहे आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून म्हणा किंवा आपल्या हक्काचं रक्षण करण्यासाठी म्हणा, खरं तर आपल्या हक्काचं रक्षण करा असं म्हणणंच योग्य ठरेल. त्यासाठी ओबीसी समाजही कंबर कसून मैदानात उतरलेला आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने आघाडीवर आहेत ते छगन भुजबळ, जे आजच्या मोर्चामध्ये आले नाहीत त्यांना आजच्या मोर्चात यायला मर्यादा दिसून आलेल्या आहेत. त्याचं कारण असं की ते सत्तेमध्ये सहभागी आहेत, त्यामुळे या पुढच्या काळातसुद्धा त्यांना त्या मर्यादा येतच राहणार आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की मी न्यायालयामध्ये या सगळ्या लढ्याला मदत करत आहे, त्यामुळं आम्ही आता जे काय करायचं ते न्यायालयात करू. दुसऱ्या बाजूने मात्र ओबीसी समाजामध्ये अत्यंत आक्रमक झालेला एक मोठा वर्ग आहे ज्याला असं वाटत आहे की जर मराठा समाजामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्याचा प्रमाण वाढत गेलं तर आधीच या सगळ्या वाट्यामध्ये मोठे हिस्सेदार असलेल्या याच्यामध्ये आणखीन एक मोठा हिस्सेदार येईल आणि त्यामुळं ओबीसीच्या आरक्षणाच्या संकल्पनेवरच गंडांतर येऊ शकतं, असा एक मोठा मतप्रवाह असलेल्या ओबीसींनी मोर्चा काढून थेट भारतीय जनता पक्षाच्या सरकारला आव्हान दिलेलं आहे. एकतर हा काळा जीआर रद्द करा नाही तर खुर्च्या खाली करा अशी घोषणा या मोर्चामध्ये देण्यात आलेली आहे.
त्यामुळे त्यांच्या भावना आपण लक्षात घेतल्या पाहिजे. दुसऱ्या बाजूने मनोज जरांगे पाटील यांनी 50%च्या आतच आरक्षण घेण्याची भूमिका घेऊन ज्यांना कायदेशीरपणे 1967च्या GR म्हणजे नियमानुसार जर कुणबी प्रमाणपत्र मिळत असतील तर त्यांना सरकारने ती तातडीने द्यावी अशी मागणी मुंबईच्या आंदोलनात केली होती आणि सरकारने ती मंजूर केल्यानंतर OBC आणि मराठा समाजातील हा जो OBCंचा रिझर्वेशनचा जो मुद्दा आहे तो जास्त चिघळायला सुरुवात झालेली आहे आणि तो या पुढच्या काळामध्ये पण न्यायालयीन पातळीवर पण आणि रस्त्यावरच्या लढाईच्या पातळीवर पण चिघळत राहील अशी आत्ताची परिस्थिती दिसत आहे. खरं म्हणजे आपण या महाराष्ट्रात राहतो, त्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर जगामध्ये सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला एकत्र करून स्वराज्याची पताका फडकावलेली आहे. तो भगवा, स्वराज्याचा भगवा त्यांनी अटकेपार नेऊन फडकावला होता. आत्ताही आषाढी आणि कार्तिकी एकादशीला जेव्हा भाविक तनमन धनाने विठुरायाच्या चरणी विलीन होतात तेव्हा ना जात धर्म ना पंथ काही न बघता तिथं सगळेजण जातात. आणि याच महाराष्ट्रामध्ये आज OBCमध्ये सुद्धा आरक्षणाच्या मुद्द्यावरून वेगवेगळे गट तयार झालेले आहेत, मराठांमध्ये सुद्धा वेगवेगळे गट तयार होत आहेत आणि मराठा विरुद्ध OBC हा एक संघर्ष सुरू आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये वोट जिहादच्या नाव करून बटेंगे तो कटेंगे अशी घोषणा दिलेली आहे, तोच महाराष्ट्र आज OBCच्या अंतर्गत संघर्षामध्ये, OBC मराठ्यांच्या अंतर्गत संघर्षामध्ये आणि अक्षरशः OBC आणि मराठ्यांच्या संघर्षामध्ये पिंजून निघत आहे. आणि या घोषणेचे जे काही शिल्पकार आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांच्या हातामध्ये निर्णय घेण्याची सगळी सूत्र दिलेली आहे महाराष्ट्राने. आता हे काय देवेंद्र फडणवीसवर आपण टीका करत आहोत का, तर टीकाला कोणाला टीका वाटत असेल तर जरूर वाटू द्यावी, परंतु ही सर्वस्वी जबाबदारी आता त्यांच्यावर येऊन पडते आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की वोट जिहाद आणि बटेंगे तो कटेंगे ही घोषणा आतापर्यंत सगळ्यांना मुस्लिम विरोधी अशी वाटत होती. त्यावर आपल्याला आत्ता भाष्य करायचं नाही, ते योग्य अयोग्य यावर आपल्याला नंतर बोलायचं आहे. मुद्दा असा आहे की आत्ता जे बटेंगे तो कटेंगे महाराष्ट्रामध्ये सुरू झालेले आहे आरक्षणाच्या मुद्द्यावरून, ते इतक्या थराला जातलं, इतक्या टोकाला जात आहे की त्याची हद्द आता राहिलेली नाही. गावागावामध्ये जिल्हा परिषदांच्या निवडणुका तोंडावर येत आहेत आणि हा जातीय संघर्ष आणखीन उफाळतो आहे. याला उफाळू द्यायचं एक काही स्ट्रॅटेजी ठरवलेली दिसती आहे का? मी त्याच्यामध्ये जसं देवेंद्र फडणवीसांचं नाव घेतो तसं आपण शरद पवारांचंही नाव घेऊ. त्यामुळं काय होतं की एखाद्याची बाजू घेणं हा मुद्दा नाही, पण मुद्दा असा आहे या दोन जणांच्या राजकीय वर्चस्ववादाच्या लढाईमध्ये OBC आणि मराठा हे आकारण झुंज देत आहेत का, आणि काही कारण असेल समजा तर त्याला काही दुसरा मार्ग आहे का आपले प्रश्न मांडण्याचा, आपले प्रश्न सोडवण्याचा, तर त्याचासुद्धा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आपण आता टू the पॉईंटवर यायचं असेल तर ओबीसींना अशी भीती वाटणं अत्यंत स्वाभाविक आहे की कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप जर सुरू करणार असेल आणि देवेंद्र फडणवीस यांचं जर म्हणणं असेल की आम्ही तुमच्या मागण्या मान्य केल्या आणि ज्यांच्याकडे पुरावे आहेत आणि पुरावे देण्यासाठी त्यांची जी काही वंशावळीची जी नियमावली तयार करण्यात येत आहे त्या आधारे जर प्रमाणपत्र मिळत गेले आणि तर तसे प्रमाणपत्र मिळाल्यानंतर ते प्रमाणपत्र तर कायदेशीर असणार आहे, त्यामुळं जो प्रमाणपत्रधारक आहे तो ओबीसींच्या कोट्यामध्ये सहजपणे जाऊ शकणार आहे. तर याच्या बाबतीमध्ये आता स्पष्टीकरण द्यायची गरज जी वेळ आहे, जबाबदारी आहे ती भारतीय जनता पक्षाची आणि पर्यायानं ही देवेंद्र फडणवीसांचीच आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला आणखीन एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे, तो हा की जातीय तणाव इतका वाढत चाललेला आहे की राधाकृष्ण विखे पाटलांना मराठा आरक्षण समितीचे प्रमुखपद देण्यात आलेलं आहे आणि ते मनोज जरांगे पाटलांची भेट घेत आहेत आणि त्यांना आश्वासन देत आहेत की तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, आपण ही सगळी नियमावली व्यवस्थित राबवून जास्तीत जास्त मराठा समाजाला ओबीसी समाजामध्ये आपण आणू. हे राधाकृष्ण विखे पाटील देवेंद्र फडणवीसांच्या वतीने मनोज जरांगे पाटलांना सांगत आहेत. दुसऱ्या बाजूने ओबीसी समाजाची पण एक समिती आहे जी चंद्रशेखर बावनकुळे आहेत, त्यामध्ये ते महसूल मंत्री पण आहेत. आता हा वाद इतक्या टोकाला चाललेला आहे की मराठा समाजामधून अशी मागणी येत आहे की त्यांचं महसूल मंत्रिपद काढा, म्हणजे मग ते जिल्हाधिकाऱ्यांवर दबाव आणून हे जे प्रमाणपत्राचं वाटप आहे त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकणार नाही. मुद्दा असा आहे की बटंगे तो कटंगी घोषणा कुठपर्यंत चालली की म्हणजे जे राधाकृष्ण विखे पाटील भाजपच्या वतीने मराठा समाजाशी डील करतायत आणि मराठा समाजाला ते सांगतायत की तुम्हाला तुमच्या मागण्या मान्य करून देण्याची सरकारची जी जबाबदारी ती माझ्या वतीने मी करतो. जे चंद्रशेखर बावनकुळे भारतीय जनता पक्षाच्या वतीने ओबीसी समाजासाठी मैदानामध्ये उतरत आहे म्हणा किंवा ते मैदानात न उतरले तरी मैदानात उतरणाऱ्या लोकांना ते तिथं बसून सांगतायत की तुमच्यावर मी अन्याय होऊ देणार नाही, आणि इथं खाली बसून सगळेजण मागण्या करत आहेत की त्यांना तुम्ही तिथं काम करू देऊ नका किंवा आम्ही इथून पुढे मराठे हे बावनकुळेंना मतदान करणार नाही आणि ओबीसी हे राधाकृष्ण विखे पाटलांना मतदान करायचं नाही. तर हे काय मतदानापुरतं सगळं चाललेलं आहे का मग, असा पण प्रश्न पडायला हरकत नाही. आणि हे मतदानाच्या राजकारणामध्ये, सत्तेच्या सगळ्या राजकारणामध्ये गोरगरीब लोकांचा जीव जातो आहे, लोक आत्महत्या करत आहेत, मराठा समाजाची आत्महत्या करत आहेत, ओबीसी समाजाची सुद्धा आत्महत्या करत आहेत. तर बटंगे तो कटंगेमध्ये आपल्याला नेमकं म्हणायचं काय आहे याचं एकदा स्पष्टीकरण देवेंद्र फडणवीसांनी आत्ताच्या काळामध्ये नेमकं करायला पाहिजे आणि त्यांना हा प्रश्न मराठा समाजांनी पण विचारला पाहिजे आणि ओबीसी समाजाने पण विचारलं पाहिजे. हे कोणतं बटंगे तो कटंगे आपण आणलेलं आहे याचं आम्हाला आकलन होत नाही आणि याचं उत्तर आम्हाला द्या, याची सगळी जबाबदारी ही आहे देवेंद्र फडणवीसांची, त्यांना तुम्ही शांतपणे विचारायला पाहिजे. आता बरेच जण याच्यामध्ये असं पण म्हणतात की हे देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट करण्यासाठी केलं जात आहे. मुद्दा असा आहे की मुख्यमंत्री पदावर जो कोणी बसलेला असतो, ते शरद पवार असतील, सुधाकरराव नाईक असतील, त्यांच्या काळामध्ये जे जे काही प्रश्न आले, ते मनोहर जोशी असतील किंवा आता देवेंद्र फडणवीस असतील, जे जे मुख्यमंत्री असते त्या त्या काळामध्ये त्या त्या प्रश्नांना, त्या त्या आव्हानांना उत्तर देण्याची सर्वस्वी जबाबदारी ही त्यांचीच असते. आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं होतं की काही निर्णय असे असतात की ते मुख्यमंत्र्याच्या नावाने सोनेरी अक्षरात लिहिले जातात, काही निर्णय असे असतात की ते मुख्यमंत्र्याच्या कारकिर्दीमध्ये काळ्या अक्षरात लिहिले जातात. आता हा काळा जीआर रद्द करा असा जेव्हा शब्दप्रयोग ओबीसी समाज करतो आहे आणि ओबीसी समाज हा भारतीय जनता पक्षाचा DNA आहे असं जर देवेंद्र फडणवीस सांगत आहे, तर मग हाच ओबीसी समाज त्याला काळा जीआर का म्हणतो आहे आणि हा जीआर कोणी काढला याचंही उत्तर आता भारतीय जनता पक्षाला द्यावं लागणार आहे. मुद्दा हा आहे की या पुढच्या काळामध्ये हा संघर्ष जास्त टोकाला न जाता यामध्ये काही मार्ग निघू शकतो का? आता ओबीसी अंतर्गत आणि मराठा समाजाच्या अंतर्गतसुद्धा मी जे सांगितलं आहे की वेगवेगळे मतप्रवाह निर्माण झालेले आहे आरक्षणामुळं, आणि दुसऱ्या बाजूने महापुरामध्ये अडकलेला जो शेतकरी आहे त्याला जी तुटपुंजी मदत मिळालेली आहे त्या मदतीमध्ये हिंगोलीमध्ये आत्ताच ताजी बातमी अशी आहे की शेतकऱ्यांनी जी मदत नाकारलेली आहे आणि ही तुटपुंजी मदत नको म्हणून त्यांनी पैसे अक्षरशः फेकून दिलेले आहेत रस्त्यावरती. तर हा शेतकरी आहे, त्याला ना ओबीसी म्हणता येणार ना मराठा म्हणता येणार, कारण तो मातीत राबणारा शेतकरी आहे. त्याला त्याची जात ही मातीसोबत इमान राखणारी जात आहे, त्यामुळे तो कोणत्या का जातीचा असणार ना, त्याला न्याय देण्याची पण आता महाराष्ट्राला वेळ आलेली आहे. आणि या सगळ्यांचं अर्थातच एकच मार्ग आहे, तो म्हणजे आपल्याला मुख्यमंत्र्याकडे जावं लागेल, सत्तेमध्ये बसलेल्या पक्षाकडेच जावं लागेल. विरोधी पक्ष भलेही मोर्चे काढतील, अमुक करतील, त्यांच्या मागण्या करतील, पण कधीतरी ह्या मतपेटी बाजूला ठेवून या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करणार आहोत की नाही, तर मला असं वाटतं की याचा प्रश्न राज्यकर्ते नाही म्हणूनच देतात, हो म्हणतात पण ते प्रत्यक्ष कृती ही नाहीचीच असते. त्यामुळं आता मतदारांनी सुद्धा ठरवलं पाहिजे की ओबीसींचा मोर्चा निघाला तसं आता परत मराठा समाजाचं पण आंदोलन पुढच्या काळामध्ये देण्याचा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलेला आहे. ही आंदोलनं किती दिवस चालणार आहेत? आत्महत्या थांबल्या पाहिजेत, त्या थांबण्यासाठी आपण काही करणार आहोत का? या असे सगळे जटिल प्रश्न आहेत आणि या सगळ्या प्रश्नांवर बोलत राहण्याचं आपलं काम आहे. त्यातून काहीतरी विचारमंथन घडून काहीतरी चांगलं घडावं ही यामागची भूमिका आहे. त्यामुळं आपण आपल्यासुद्धा मतं यामध्ये व्यक्त करत राहा आणि पाहत राहा. News Yatra हे आहे आपलं चॅनल.